रायगड जिल्ह्यातील पेण तालुक्यातील गणेश मूर्तींचं माहेरघर म्हणून ओळख असलेल्या हमरापूर या ठिकाणी सध्या गणेश मूर्ती बनवण्याचं अखेरचं काम या ठिकाणी सुरू आहे. गणेश मूर्तीवर अखेरचा हात मारून त्या मूर्त्या केवळ रायगडमध्ये नव्हे, महाराष्ट्रात नव्हे तर देश विदेशात देखील या मूर्त्या जात आहेत. साता समुद्रापार या मूर्त्या जात आहेत. मात्र या मूर्त्यांचं नेमकं वैशिष्ट्य काय, या मूर्त्या एवढ्या लोकांना का भावतात, या मूर्त्या आकर्षक का दिसतात, यामागं कारागिरांची मेहनत काय, मालकांची मेहनत काय, कष्ट काय, हे सर्व आपण या ठिकाणी जाणून घेतोय. मी बल्लाळ आर्ट या सुप्रसिद्ध मूर्ती कारखान्यामध्ये सध्या उभा आहे आणि या ठिकाणी काही कारागीर आपल्यासोबत जोडलेत. ताई, काय नाव तुमचं आणि काय सांगाल, आज दोन फुटांपासून ते बारा ते पंधरा ते वीस फुटांपर्यंतच्या भल्या मोठमोठ्या मूर्त्या आज या ठिकाणी होत आहेत, काय परिश्रम आहेत, काय नाव तुमचं?
माझं नाव मधु संजय यादव आहे. हा कारखाना माझाच आहे आणि ह्या मूर्त्या करण्या करतो आम्ही तेव्हा ता जेव्हा तयार करतो तेव्हा त्याचे म मूर्त्यांचे फोटो म्हणजे स्केच काढण्यापासून त्यांचा पूर्ण मॉडेल काम करण्यापर्यंत पासून आमची सुरुवात असते आणि त्याच्यानंतर मग पेंटिंग काम, पेंटिंग कामच्या नंतर मग सगळं डोळ्यांची आखणी वगैरे आणि मग सजवणं येतं. आणि आत्ता ह्या ह्याच्यामध्ये गणपतीच्या ज्या लगबगीमध्ये आता सध्या तरी आमची जी घाई आहे म्हणजे कलर काम, म्हणजे आम्ही सध्या तरी आमचा एक टार्गेट धरून चाललं आहे की मूर्त्या आमच्या पूर्ण झाल्या पाहिजेत एक तीस तारखेपर्यंत. नंतर मग त्यांना फायनल टचअप वगैरे देणं हे आमचं लक्ष देण्याचं काम असतं. आता
ताई, मला सांगा की या कारखान्यामध्ये सध्या किती कामगार काम करतायत आणि किती मूर्त्या बनवल्या जातात वर्षभर?
वर्षभर तरी आमच्याकडे आत्ता तरी कामगार आहेत पं पंचवीस एक तरी कामगार आहेत आणि वर्षभर आमच्याकडे पंचवीस एक हजार तरी मूर्ती बनवली जाते, पण अर्धे कच्चे जातात आमचे आणि अर्धे कलरचे जातात मूर्ती.
एकूणच आपण बघतोय की ज्या मूर्त्या ज्या आहेत त्या अत्यंत रेखीव आहेत, डोळ्यांमध्ये प्राण दिसतं, जिवंतपणा दिसतो, यासाठी काय मेहनत आहे?
त्याच्यामध्ये आमची पूर्णपणे कामगारांची मेहनत आहे. म्हणजे जे गणपतीच्या डोळ्या डोळ्यांची आखणी करतो मुलगा मितेश म्हणून आहे, त्याची सगळी मेहनत आहे आणि तो सुंदर काम करतो पूर्ण एकदम.
मला सांगा, कारखानदारांपुढे सध्या समस्या कोणकोणत्या आहेत? आपण हे जे काम करताय, कोविडसारखं संकट आपण झेललेलं आहे, त्याच्यानंतर सर्व स्थिर स्थावर झाले का? सरकार आपल्याला काही अनुदान किंवा काही मदत किंवा सहकार्य करतोय का? पावसाळ्यात अनेक मूर्त्या, लाखो मूर्त्या आपण बघितल्या व्हिडिओच्या माध्यमातून की संपूर्णतः पाण्यात बुडाल्या, कच्चा माल भिजला, खूप नुकसान झालं, सरकारनं काही मदत केली?
सरकार येतात आमच्याकडे मदतीसाठी, सगळे अर्ज वगैरे आमच्याकडनं घेतात, भरून घेतात सगळं. आम्ही पण त्यांना कोऑपरेट करत असतो. पण मेन म्हणजे काय झालं, मूर्तीमध्ये जे पावसाळ्यामध्ये ज्या आमचं नुकसान होतं, मातीच्या मूर्तीचं फार नुकसान होतं. पूर्ण भज भिजली मूर्ती की पूर्ण त्याची माती होऊन जाते. पी ओ पीच्या ठीक आहे आपण रिपेअर करू शकतो, पण मातीची मूर्ती ही रिपेअर करताना येत नाही. ती पूर्णपणे हे झाले, पाण्यामध्ये विरघळून गेलेली असते. हे सगळ्यात मोठं आमचं नुकसान होतं.
आपण बघितलं की ह्या मूर्त्या ज्या आहेत यांना मागणी प्रचंड आहे, तर मागणीच्या अनुसार पुरवठा करता येतो का? वर्षभरामध्ये तितक्या मूर्त्या तयार होतात का? आणि ह्या मूर्त्या नेमक्या कुठं कुठे जातात? परदेशामध्ये नेमक्या कुठं जातात? आपल्या इथून कारखान्यातून किंवा इतर कारखान्यातून मूर्त्या कुठे जातात?
इथून म्हणजे इकडच्या आजूबाजूच्या सगळ्या कारखान्यांमध्ये जवळजवळ लाखो वाईज मूर्त्या आम्ही बनवत असतो सगळेजणं. आणि हे वेगवेगळ्या देशांमध्ये, अमेरिका, ज जर्मनी म्हणा, बाकी टेक्सास म्हणा, बाकी सगळीकडे म्हणजे मॉरिशस, इवन सगळीकडे एक्सपोर्ट होत असतात मूर्त्या. म्हणजे ओ ऑल ओव्हर म्हणजे ऑल ओव्हर सगळीकडे टोटल ह्या कारखान्यांमधून मूर्त्या जात असतात.
मी या ठिकाणी आलो आणि बघितलं की विशेषतः युवतींना आणि महिलांना रोजगार देखील या ठिकाणी मिळतोय. महिला आणि युवतींची या गणेश मूर्तींच्या कारखान्यामध्ये संख्या लक्षणीय मला दिसली. रंगकाम नेमकं कोणकोणतं करता? आपल्याकडे जबाबदारी महिलांकडे काय आहे? गणेश मूर्तीच्या जडणघडणीमध्ये महिला कोणती भूमिका बजावते?
महिला ऑलमोस्ट सगळं काम करतात. पहिले पॉलिश कामापासून महिला इथे काम करत असतात. सगळं पॉलिश कामापासून गणपतीला गोल्डन लावणे म्हणा, बाकी सगळं टोटल काम महिला करत असतात. त्यांना पेंटिंग करणं म्हणा, सगळं करतात महिला. पण महिलांचा सपोर्ट इथे खूप आहे म्हणजे, आणि त्यांना चांगला रोजगार पण मिळतो, कारण का इथल्या इथे मिळतं त्यांना, कुठे बाहेर जायची पण गरज नाही. सगळ्यांचे कारखाने आहेत, प्रत्येकांकडे महिला हा म्हणजे मेन वर्ग मानला जातो आम्ही, आणि खूप सपोर्टिव्ह आहेत महिला.
आपल्या या कारखान्यातून या भव्यदिव्य मूर्ती जी आहे, तुमच्या मागे जी मूर्ती आहे ती कुठे जाणार आहे?
ती ही माझ्या मागे जी मूर्ती आहे ती आता पंजाबला चाललेली आहे आणि पूर्ण तिला आता मी सजवणार आहे. आता मुकुटाचं काम झालेलं आहे आणि आता ही दोन दिवसात मूर्ती रेडी होणार आणि दोन दिवसांनी ही निघणार. मग पंजाबची मूर्ती आहे ही.
आपण बघतोय की मूर्तीची जडणघडण कशी होते, मूर्त्या कुठे कुठे जातात, ही सर्व सविस्तर माहिती कारागीर देता येतच. मात्र या ठिकाणी ज्या वीस पंचवीस हजार मूर्त्या या एका कारखान्यामध्ये तयार होतात असा आकडा या ठिकाणी समोर येतोय आणि या मूर्त्यांचं संपूर्णतः साच्यातून बाहेर पडल्यानंतर रंगकाम ही जबाबदारी खूप महत्त्वाची आहे आणि कारागिरावरती जबाबदारी असते. दादा, काय नाव तुझं आणि काय सांगशील, कशा पद्धतीनं ह्या सर्व मूर्त्यांचं रंगकाम तू करतोस? काय नाव?
माझा नाव दशरथ यशवंत म्हात्रे.
काय सांग?
मूर्त्यांचा पंचवीस हजार मूर्त्या मी स्वतः पेंटिंग करतो. वर्षभर आमच्या इथं महिन्याला पगार असतो. वीस पंचवीस कारागीर इथं आहेत, त्यांना एक तारीख दोन तारीख आले त्यांना महिन्याला पगार असतो. इथं असा काय पैशांचा वर्षाला पैसे नाही, कायच नाही, तारखेला तारखेला पैसे मिळतो, असा आमचा मालक आहे. आणि पंचवीस हजार पेंटिंग मी हा कलर काम एकटा स्टार्टिंगपासून आमचा स्ट एकदा दसरा झाला काम, दसऱ्याला आम्ही एक मूर्त करतो आणि एक मूर्ती रंगवतो, दुसऱ्या दिवसाला आमचं काम चालू होतो.
आता तुझी ही मूर्ती सर्व रंगकाम केलंस, आता मूर्त्या वेगवेगळ्या प्रकारच्या आहेत, रेखीवपणा आहे, डोळ्यामध्ये जिवंतपणा आणायचा आहे, ही सगळी जबाबदारी कशी असते? ब्रश हातात घेतल्यानंतर काय आव्हानं असतात ह्या मूर्तीला रंगवण्यामागं? कारण का अनेक मूर्ती आहेत, प्रत्येक मूर्तीला वेगवेगळा रंग द्यायचा आहे, मग कसं करतोस?
माझ्या हाताशी मला शेटनी पाच सहा माणसं दिलेली आहेत कामदार, ज्यांना मी जे कलर मारायला सांगतो ते जे कलर मारून ठेवतात म्हणा.
आता डोळे आहेत, डोळ्यांचं काम कसं करतात रंगवण्याचं?
डोळ्यांचा काम आमचा तो नितेश एक नावाचा मुलगा आहे, तो येतो, तो डोळ्यांचं काम करतो. मी खाली पेंटिंग करतो पुरी.
संपूर्ण किती कलर वापरतात ह्याच्यामध्ये?
जे असतील ते कलर.
किती तरी पण
कलर म्हणजे अंदाजीन चौदा क कलरची क्वालिटी असतो.
आता ज्या मूर्त्या आहेत, आता विसर्जन झाल्यानंतर, गणेश विसर्जनानंतर परत तुम्ही काम कधी चालू करता नवीन मूर्ती?
लगेच पाच दिवसाचा गणपती विसर्जन झाला तर आमचा मालकाचा कॉल येतो, चला देव्या रंगवायला या. इथं देव्या दोनशे तीनशे देव्या असतात.
देवीचं नवरात्रीची तयारी आणि नंतर मग परत
नवरात्री परत दसरा आल्यावर लगेच एक पूजा आल्यावर लगेच काम चालू.
एकूणच आपण बघतोय की गणेश मूर्तींचं माहेरघर असलेल्या या हमरापूरमध्ये मोठ्या प्रमाणावर कारखाने आहेत. लाखो मूर्त्यांची निर्मिती या ठिकाणी होते. असंख्य लोकांना रोजगार या ठिकाणी मिळतो आणि या गणेश मूर्ती केवळ महाराष्ट्रामध्ये नाही तर देशभरामध्ये आणि परदेशात, विदेशात, साता समुद्रापार देखील जातात. येथील कारागीर जे आहेत इथले, ते त्या मूर्तीमध्ये संपूर्णतः जीव प्राण आणण्यासाठी आपल्या स्वतःचा एकदम संपूर्णतः योगदान देत असतात आणि स्वतःचा जीव ओतून ते त्या ठिकाणी मूर्त्या रंगवत असतात. अत्यंत रेखीव, सुबक, आकर्षक आणि सर्वांना भावणाऱ्या या मूर्त्या परदेशात जातात. यावरूनच आपण या मूर्त्यांची सुंदरता आणि आकर्षकता आपण या ठिकाणी स्पष्ट करू शकतो. मॅक्स महाराष्ट्रासाठी Dhammashil Sawant, रायगड, कोकण.